हा, 60 मिनिटाचा, 60 सेकंदाचा, 60 सेकंदाचा. हा बघा विद्यार्थी मित्रांनो, नवोदय 2026-27 या शैक्षणिक वर्षासाठी आपण सर्वजण नवोदयाची तयारी करता आहात. त्या नवोदयाची तयारी करण्याच्या अगोदर आपल्याला काही मूलभूत संकल्पना किंवा बेसिक गोष्टी आहेत त्या माहिती असणं गरजेचं आहे. जसं की सर, नेमकी ही परीक्षा कशी घेतली जाते, ह्या परीक्षेचं स्वरूप माहिती आपल्याला, पहिल्यांदा परीक्षेचं स्वरूप आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपल्याला स्वरूप लक्षात येईल की नेमकी परीक्षा कशी आहे, कोणकोणते विषय आहेत, कोणत्या विषयाला किती गुण आहेत, कोणत्या विषयाचे किती प्रश्न येतात, हे ज्यावेळेस आपल्याला लक्षात येईल त्यावेळेस आपल्याला त्या परीक्षेची काठिण्य पातळी किती आहे याही गोष्टी आपल्याला काय होतील, लक्षात येतील. म्हणून आजचं पहिलं लेक्चर आहे. हे पहिलं लेक्चर आपण काय करणार आहोत की एकंदरीत ही नवोदय परीक्षा आहे, या नवोदय परीक्षेचं स्वरूप कसं आहे, ही परीक्षा आहे, या परीक्षेसाठी महत्त्वाचे मुद्दे काय आहेत, ह्या गोष्टी अगोदर आपण काय करू, आज परीक्षेचं स्वरूप म्हणजे कोणते विषय आहेत, कोणत्या विषयाला किती मार्क आहेत, ह्या संदर्भ आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. बघा, तर पहिल्यांदा आपण काय करू, चाचणी म्हणजेच परीक्षेचं स्वरूप बघू. आता परीक्षेचं स्वरूप पाहायला गेलं तर विद्यार्थी मित्रांनो, एकूण विचारले जातात आपल्याला 80 प्रश्न आणि त्या 80 प्रश्नाला काय असतात, 20 गुण, 100 गुण असतात. किती गुण असतात? 100 गुण असतात. आता त्याच्यामध्ये 3 विभाग असतात. किती विभाग असतात? 3 विभाग असतात, बरोबर आहे. त्याच्यामधला पहिला विभाग आहे, त्यामध्ये त्यालाच म्हणतात आपण मानसिक क्षमता चाचणी. मानसिक क्षमता चाचणी त्यालाच आपण काय म्हणतो विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमत्ता असं त्या ठिकाणी म्हणतो. त्या बुद्धिमत्तेचे येतात 40 प्रश्न. किती प्रश्न? 40 प्रश्न. आणि गुण असतात किती? 50. आणि त्या परीक्षेचा कालावधी किंवा वेळ किती असतो त्याला, तर 60 मिनिट. 60 मिनिट म्हणजे, 60 मिनिट म्हणजे 1 तास. तसा विभाग दुसरा आहे, तिथं आहे अंकगणित. काय आहे? अंकगणित. त्यामध्ये प्रश्न किती असतात, गुण किती असतात आणि कालावधी आपण त्याला वेळ म्हणतो, टाइम म्हणतो. किती मिनिट? किती मिनिट? 30. गुड. विभाग तिसरा आहे, त्याला प्रश्न किती? प्रश्न 20, गुण किती आणि कालावधी 30 मिनिट. किती मिनिट? जर आपण एकंदरीत विचार करायला गेला विद्यार्थी मित्रांनो, याला लागतो 1 तास, याला अर्धा तास, याला अर्धा तास, म्हणजे एकूण जर आपण पाहायला गेलो तर एक गोष्ट लक्षात घ्या, 60 सेकंदाचा काय असतो रे? 1 मिनिट. 60 सेकंदाचा आणि 1 मिनिट आहे, 1 मिनिट, 1 मिनिटाचा 60 मिनिटाचा आणि 60 मिनिटाचा, बघा, 60 सेकंदाचा 1 मिनिट आणि 60 मिनिटाचा 1 तास, असं मिळून विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला वेळ किती भेटतो परीक्षेला? 2 तास. म्हणजे किती मिनिट? 120 मिनिट, बरोबर आहे. आणि जसं बघितलं आपण, याची संख्या किती आहे विद्यार्थी मित्रांनो? मार्क्स तुम्हाला किती आहेत? हे 50, हे 25 आणि हे 25 असे मिळून किती मार्क असतात, गुण असतात आपला? 100. आणि क्वेश्चन किती असतात? 80 असतात. असं या परीक्षेचं एकंदरीत स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे सरळ सरळ याला 3 विषय आहेत. किती विषय आहेत? 3 विषय आहेत. पहिला कोणता? बुद्धिमत्ता चाचणी आहे, त्याला आपण काय म्हणतो? मानसिक क्षमता चाचणी. दुसरा आहे कोणता? गणित म्हणतो आपण त्याला. आणि तिसरा आहे भाषा, बरोबर आहे. याच्यामध्ये इंग्लिश किंवा मराठी आपल्या आवडीनुसार आपण काय करू शकतो, भाषा त्या ठिकाणी निवडू शकतो. ओके.